मराठा समाजाच्या आरक्षणासाठी येलदरी जलाशयात जलसमाधी आंदोलन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील येलदरी धरण जलाशया परिसरात आज दिनांक 24 जुलै बुधवारी सकाळी 11च्या सुमारास जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाला समर्थन व महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश त्वरित लागू करावे व मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मुख्य मागणीसाठी हे आंदोलन छेडण्यात आलेले आहे. दरम्यान काल मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती देखील खालावल्यामुळे मराठा समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. तर दुसरीकडे ओबीसी प्रवर्गातून अनेक नेते मंडळी देखील पुढाकार घेऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये म्हणून या ठिकाणी ते देखील लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. दरम्यान मराठा समाजाने आक्रमक रूप धारण करत या ठिकाणी येलदरी जलाशयामध्ये आंदोलन सुरू केलेले आहे. दरम्यान यावेळेस पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान जलसमाधी घेणाऱ्या आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला असता त्या मंडळीचे याबाबत काय म्हणणे होते ते पहा.
करतात ना, त्याच्यासाठी आम्हाला आरक्षण द्यावं आम्हाला. लेकरा बाळाचे ते किती दिवसाचे झाले अन्ना पाण्याची बसायलेत ना, ते सरकार दुर्लक्ष करायला आमच्यावर. यानं आमची एवढीच मागणी, आमची मान्य करावी आमची.
आहे. आमचा देव माणूस आज 4 दिवस झाला आरक्षणासाठी बसलाय, तरी त्याच्याकडे कुणी बघत सुद्धा नाही. का सरकार असं करत आहे? आणि शिकलो तरी आम्हाला आरक्षण, शिकलो तरी नोकरी लागत नाही, कोणता जॉब लागत नाही. सरकार असं का करत आहे? आज आम्ही जल आंदोलन केलं आणि या एवढं करून पण आम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही यापेक्षा काही वेगळं पण करू शकतो. एक मराठा.
मागील अनेक वर्षापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता जवळपास 22 वर्षापासून लढत आहेत. मागील एक वर्षापासून आपण बघतो की पाचव्यांदा उपोषणाला मनोज दादा बसलेले आहेत. संपूर्ण मराठा समाज मनोजदादाच्या पाठीशी आहे. परंतु आपण बघतो की मागील वर्षापासून हे निर्दयी सरकार गेल्या वर्षी महिलांवर लाठीचार्ज केला आणि या निर्दयी सरकारनं आपली क्रूरता दाखवलेली आहे. मागील अनेक वर्षापासून अनेक तरुणांनी आत्महत्या केल्या, बलिदान दिलं, पण अजूनही मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. मराठा समाजानं काय चूक केलेली आहे? सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा मराठा समाज, आज मराठा समाजातील तरुण 90% मार्क मिळूनही नोकरी वाचून वंचित आहेत, शिक्षणा वाचून वंचित आहेत. आपण जर विचार केला तरुणांचा तर योग्यता असून सुद्धा, गुणवत्ता असून सुद्धा.
त्यांना नोकरी मिळालेली नाही. अनेक तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अनेक वर्षापासूनचा हा लढा, राजर्षी शाहू महाराजांनी दिलेलं आरक्षण, आपण सर्व समाजाला आरक्षण मिळालेले आहे, पण मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही. मराठा समाज हा सर्व समाजामध्ये मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाची भूमिका अजूनही मराठा समाजानं या ठिकाणी पार पाडलेली आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा मराठा समाज जर आज आरक्षणापासून वंचित आहेत, तर काही राजकीय नेते जर सोडले तर मराठा समाजाला आरक्षण का मिळत नाही याचा जर आपण अभ्यास केला पाहिजे. मी फडणवीस आणि अजितदादांना सांगू इच्छितो की मराठा समाजाचा अंत पाहू नका. एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार आणि फडणवीस यांचं ऐकू नका तुम्ही. मराठा समाजाला जो काही कायदा आहे, सगळे सोयरे कायदा तुम्ही लागू करा आणि या मराठा आरक्षणाचे तुम्ही हिरो व्हा, अशी मी एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी विनंती करतो. सर्व समाजाच्या वतीने अजूनही सरकारला विनंती आहे की या समाजाचा अंत पाहू नका. अनेक तरुण मेलेले आहेत आणि आजही अनेक तरुण मारण्याकरता तयार आहेत. या ठिकाणी एक मराठा.
मध्ये जवळपास बऱ्याच क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतले. ह्या ऍडमिशनमध्ये इतर विद्यार्थ्यांमध्ये आणि आमच्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांमध्ये फीसमध्ये काय तफावत आहे हे आमच्या जागरूक नागरिकाला आणि मराठा समाजातील सर्व पालकाला कळलेलं आहे. जे इलेक्शन लोकसभेच्या अगोदर झाले होते आणि जे लोकसभेला घमंडात सर्व राजकीय नेते होते, ज्यांचा दुहेरी आकडा होता, असे दुहेरी आकड्यावरचे नेते आमच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे एकेरी आकड्यावर येऊन टेपलेले आहेत. अशी माझी सर्व याच्या आंदोलनामार्फत सरकारला इशारा वजा विनंती आहे की आपण जर का मराठा आरक्षणाचा मार्ग योग्य वेळी जर नाही काढला विधानसभेच्या पूर्वी विशेष अधिवेशन घेऊन, तर तुमचा जो आकडा आहे हा सिंगल सुद्धा विधानसभेला राहणार नाही. त्यामुळे आपण मराठा आरक्षणाची आणि मनोज जरांगे पाटील यांना जो 5 वेळेस मराठा आरक्षणासाठी आंदोलन करावं लागत आहे, ते जर आंदोलन जर आपण व्यवस्थित जर वेळेमध्ये त्यांचा जर नाही जर निर्णय घेतला तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू. आज जवळपास मराठा आरक्षणासाठी आणि जलसमाधी आंदोलनासाठी आमच्या तालुक्यातून, अखंड तालुक्यातील सर्वच गावातून मराठा समाज आलेला आहे. हा समाज सर्व जागरूक समाज आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की आपण जर का वेळीच जर मराठा आरक्षणाचा निर्णय नाही घेतला तर विधानसभेला आपली कुठल्याही प्रकारची सीट आम्ही येऊ देणार नाही. हे आम्ही तुम्हाला या सर्व धरणातून, येलदरी जलाशयातून तुम्हाला मागणी करत आहोत आणि इशारा सुद्धा करत आहोत.
10 महिन्यापासून संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आपले उपोषण चालू केलेलं आहे आणि आरक्षणासाठी आपला लढा चालू केलेला आहे. त्या लढ्याला ह्या सरकार गांभीर्याने घेत नसल्यामुळे आज जरांगे पाटलाला पाचवी वेळेस अमर उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आज त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यामुळे आज जिंतूरकरांनी, जिंतूर तालुक्यातील सगळ्या सकल मराठा समाजाने आज हे जल आंदोलन केलेलं आहे, कारण की सरकारला कुठेतरी जाग यावं आणि सरकारनं हे आमचे जे सगळे सोयऱ्याची मागणी आहे आणि मराठ्याला आरक्षणाची मागणी आहे ती पूर्ण करावी, हीच सगळं सरकारला विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
वेळी वेळ काढूपणा करत आहे, म्हणून आरक्षणाच्या या सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित करण्यासाठी मनोजदादांची तब्येत खालावत आहे, तरी सरकार दुर्लक्ष करत असल्यामुळे मनोजदादा जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ जिंतूर तालुक्याच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने आज जलसमाधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. शासनाने जर लवकरात लवकर हा निर्णय मार्गी नाही लावला, मराठ्यांचा प्रश्न मार्गी नाही लावला, जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य नाही केल्या, तर याही नंतर जिंतूर तालुक्यामध्ये लोकशाही मार्गाने विविध आंदोलन करण्यात येतील. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
बारामतीचा पोपट काय म्हणतो? ठाण्याचा पोपट काय म्हणतो? नागपूरचा पोपट काय म्हणतो? बारामतीचा डोंबळा का डोमकावळा काय म्हणतो? एक मराठा, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित, सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.